शुभमंगल सावधान सावधान सावधान.
माझ्या बहिणीक तुम्ही हात लावू नको.
हा? काय बोलताय तुला तुला कळतंय?
म्हणजे तसं हात नू, म्हणजे मारू मिरू नको.
मग कोण कशाला मारेल?
हा
तू विसरला असशील दानवांचा झालेला रक्तपात, पण आम्ही आम्ही दानव वीर आहोत. दानवांचा झालेला रक्तपात केव्हाच विसरणार नाही.
शुभमंगल सावधान सावधान सावधान.
संसार सौख्य बरे सुखाने संसार करावा, माझा आशीर्वाद सदैव वर्षे.
अरे वा मित्रा, मैत्रीचं नातं आता आपलं वृद्धिंगत झालं आणि आता तू माझा भावोजी आणि मी तुझा मेवणा झालोय. पण एकच इच्छा तुझ्याकडे आहे, एकच.
कोणती?
माझ्या बाळाला मी तळहाताच्या फोडापर्यंत जपिलं, पण आता तिचा जबाबदारी तुझी आहे.
मित्रा, माझा शब्द तुला आहे आणि वचन सुद्धा आहे.
हा हा,
तू जे प्रेम केलंस त्याच्यापेक्षा शतपटीनं प्रेम तुझा मित्र तुझ्या भगिनीला आणि माझ्या धर्मपत्नीला बहाल करेल.
पण तो आत्मविश्वास मला सुद्धा आहे.
भाऊजी नमस्कार.
काय
भाऊजी नमस्कार.
भाऊजी?
आता बाय नाही ती नाही, बहीण ती म्हणाया. भाऊजी या काय, माझ्या बहिणीक तुम्ही हात लावू नको.
हा? काय बोलताय तुला तुला कळतंय?
म्हणजे तसं हात नू, म्हणजे मारू मिरू नको.
मग कोण कशाला मारेल त्याला?
हा जातो जातोय. ओय घेतलं जेव घेतलं जेव या माका मला डाळ भात लोणचा आणि कोण नाही पंचा.
ओ महोदय, भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
हा माझं लगीन नाही तर नाही, बहुतेक तुझा लगीन या तुझ्या निवड.
केव्हाही यावंसं वाटलं हुशारी.
निश्चितच माझ्या भगिनीचा सांभाळ. आशीर्वाद. हो हो.
धिक्कार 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 तुझा.
चंड भाऊ बोलण्याचा अर्थ हा
एकच हे मित्र, तुझ्या भगिनीचा स्वयंवर आरंभलास हे मी मान्य केलं. त्या स्वयंवरात मानवी राजकर्त्याला बोलवलंस हे मान्य केलं आम्ही, पण तुझ्या भगिनीने त्या मानवी राजकर्त्याच्या कंठीवर माला घातली आणि हे पाहून पाताळ भुवनातील वीराच्या माना शर्मेनं खाली खाली गेल्या.
हा हा
स्वतः पूर्वज सुद्धा हे पाहून ढसाढसा रडले असतील आणि याला जबाबदार फक्त तू आहेस.
हा म्हणतोय चंडबाहो, या आधी तुला कथन केलं होतं ते होत ते भूतकाळातील आहे, त्याचा उजाळा मला माझ्या वर्तमानात नकोय आणि तिचा पुनरावृत्ती तू करतोय.
तू विसरला असशील भूतकाळ, तू विसरला असशील दानवांचा झालेला रक्तपात, पण आम्ही आम्ही दानव वीर आहोत. दानवांचा झालेला रक्तपात केव्हाच विसरणार नाही. आणि ज्याच्यामुळे जर का दानवांचा संहार होत असेल तर असा भ्रष्ट राजकर्ता नकोय मला.
थांब म्हणतोय तुला, ज्या दानवांची वाच्यता तू करतोय त्या साऱ्या दानवांचा अधिपती हा कुटिलाक्ष आहे.
असून काही उपयोग नाही. तू आहेस पण असून दानवी कुळाला कलंक ठरलाय.
दानवी कुळाच्या हिताचं काय करावं हा कुटिलाक्ष जाणतोय, जेणेकरून तुला एकच सांगेल, मला माझ्या भगिनीच्या विवाहानंतर कुठलंही अरिष्ट नकोय.
अरिष्ट तू निर्माण केलाय, दानवांच्या माना तू खाली घातल्यास, हे तुझ्यामुळे घडलं. अशा नतभ्रष्ट राजकर्त्याचा शेवट आम्ही करू.
अरे मित्रानं मित्राला साथ द्यावी, पण तोच मित्र जर का दूषणा देत असेल धिक्कार त्या मित्राचा.
मित्र जोपर्यंत योग्य मार्गावर चालतो तोपर्यंत त्याच्या पावलावर पावलं उठतायची असतात, पण मित्र जर का दानवी कुळाच्या कलंक लागत असेल असा मित्र नकोय मला.
आता तर मला वाटू लागलंय तुला जडलाय तो स्वाभिमान आणि अभिमान, तो तर तुडविण्यासाठी योग्य समय्याचा योग्य समय्या योग्य समय्या योग्य समय्याचा त्यासाठी अभिमान तुडविण्याचा स्वाभिमान त्या कुटिलाला मारीन,
हे? तुझा शेवट करून पाताळ भुवनाला तुझ्या लांछेपासून मुक्त करणार.
तुडविण्याचा स्वाभिमान
आहा दोन दिवसाची सगळी नाती दोन दिसाची सगळी नाती, कुणी न उरे अंगती सोबती, कुणी न उरे अंगती. पैल तिराची हाक ऐकता स्मरतो एक सहारा, खेळ तुझा न्यारा प्रभु रे, खेळ तुझा न्यारा. तुझे सर्व रंगी रूप उदारा, कळले सांग कुणाला, खेळ तुझा न्यारा.
काय म्हणे माझा सर्वनाश, मी सुद्धा रावणाला नव्हे.